आज थोडा पावसाच्या परिस्थितीच्या दरम्यान महानगरपालिकेतला काही शहरातला काही ठिकाणातला भेट करण्यात आलेली आहे. सध्या आपण आयर्विन पूलकडे आहे आणि त्याच्या अराऊंड 27 मीटर 27 फुटापर्यंत आपल्याकडे पाण्याची पातळी आहे. तर मी पहिल्यांदा सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना हे आश्वासन करू इच्छितो, सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती ठिकाणी जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे, म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे. सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी काही डेंजर नाही, परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वांनी सतर्क राहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपदा मित्राचं आपण जे ॲप तयार केलेली आहे, सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चालावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पूरची परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा ससज्ज आहे. आपल्याकडे एक NDRFची पथक पण तैनात आहे. सो देअरफोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे. आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वायवल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावा. जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली, मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही, बरं जर रेस्क्यू करायची होप आली तर लगेच आपण निघू शकतो. सर्वांनी आपला नियरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं. मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे, परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायची. Thank you. Namaste. Jai Hind.